हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 6 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट आला आहे. फ्रेंड्स, मागील काही दिवसांपासून आपण कान्हाबद्दल ऐकत होतो की कान्हा सरकारच्या कंपनीत काहीतरी मोठा घोळ करणार आहे, ज्यामुळे सरकारला मोठा धक्का बसेल. आणि झालंही तसंच. कान्हाने म्हणजेच आपल्या कबीर किर्लोस्करने सरकारला जबर धक्का दिलाय. चक्क सरकारच्या कंपनीतील 70 मोठ्या पदावरील एम्प्लॉईने राजीनामा दिलाय आणि या सगळ्याच्या सगळ्या 70 लोकांनी कान्हाची कंपनी म्हणजेच किर्लोस्कर कन्स्ट्रक्शन ही कंपनी जॉईन केली आहे. त्यानंतर सरकारला हे सुद्धा समजलं की किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनने आपल्या कामत एम्पायरचे 10% शेअरसुद्धा खरेदी केलेत. त्यामुळे सरकारला जबर धक्काच बसलाय. सरकार खूप चिडली, परशुरामवर चिडली आणि मग चक्क कान्हा हा सरकारला म्हणाला की हा परशुराम काही कामाचा नाहीये, त्यापेक्षा मी जर तुमचा मॅनेजर असतो ना तर हे सगळं घडूच दिलं नसतं. आणि सरकारला सुद्धा हे पटलंय. म्हणजे कान्हाचा आता हा प्लॅन आहे की परशुरामला हटून कान्हा हा सरकारच्या कंपनीचा मॅनेजर बनणार आणि एकदा का तो कंपनीच्या इतक्या वरच्या पोझिशनला गेला मग सरकारला बर्बाद करणं त्याच्यासाठी खूप सोपं असेल. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच परशुराम हा जमिनीवर बसून नाश्ता करत असतो. सखीला हे बिलकुल आवडत नाही आणि सखी ही परशुरामला म्हणते, काका उभा राहा, डायनिंग टेबलवर खुर्चीवर बस आणि जेवण कर. त्यामुळे सरकार खूप चिडते. परशुराम घाबरतो, कारण सखी कितीही म्हणत असली पण सरकारच्या विरोधात जायची त्याची हिंमत नसते. आणि तो म्हणतो, नाही सखी बेटा, मी येथेच ठीक आहे, हट्ट करू नको. सखी म्हणते, नाही काका, येथे तू असं खाली बसून नाही नाश्ता करायचा, चल उभा राहा, बस खुर्चीवर. सरकारला खूप राग आलेला असतो, पण अजूनही सगळी प्रॉपर्टी सखीच्या नावावर आहे, त्यामुळे सरकारला काहीच बोलता येत नाही. आणि सखी ही परशुरामला उभं करते. परशुराम खूप घाबरलेला असतो. सरकार त्याच्याकडे रागारागाने पाहते. परशुराम म्हणतो, जाऊ दे ना सखी, मी ठीक आहे. पण सखी त्याचं काहीच ऐकून घेत नाही आणि त्याला सरकारच्या बाजूलाच खुर्चीवर बसवते. त्यामुळे सरकार खूप चिडते. परशुरामची सरकारला नजरेला नजर देण्याची हिंमतच होत नाही. तर सखी सरकारकडे रागारागाने पाहते आणि म्हणते, सरकार, हे घर आहे ना राघव कामतचं आहे आणि राघव कामतच्या घरात असा कोणावरही अन्याय करता येणार नाही आणि हा झालेला अन्याय मी सहन करणार नाही, हे लक्षात ठेवायचं. परशुराम काका आता खाली बसून नाही तर येथे वर बसूनच जेवणार आणि तुम्ही त्यांना थांबवायचं नाही. सरकार एक शब्दही बोलत नाही, गप्प बसते. कान्हा चांगलाच घाबरतो आणि विचार करतो, हे काय चाललंय, सखी तर वाघिणीसारखी डरकाळी फोडतीये, घरामध्ये फटाके फुटताय, मी तर मोठा बॉम्ब फोडणार होतो, मला हे सगळं थांबवावं लागेल. आणि कान्हा हा लगेचच म्हणतो, अरे यार हे काय जेवण आहे, हे इंग्लिशमधलं जेवण आहे काहीतरी, प्रशांत म्हणता त्याला, मला हे नाही आवडत. तर सखी ही कान्हाजवळ येऊन बसते आणि कान्हाला सांगते, कान्हा हे प्रशांत नाहीये आणि या ब्रेकफास्टचं जे इंग्लिश नाव असतं ते ती सांगते. कान्हा म्हणतो, हो खरंय, पण मला ते आवडत नाही. सखी ही हर्षदाला म्हणते, हर्षदा काही पारंपरिक आहे का, पोहे, उपीट, उपमा असं काही असेल तर दे कान्हाला नाश्ता करायला. कान्हा म्हणतो, हो हर्षदाताई, काहीतरी मस्त गरमागरम पोहे, त्यावर डाळिंब टाकून आणा आणि फक्कड चहा. हे ऐकून सखीसुद्धा खुश होते आणि म्हणते, हो हर्षदा काहीतरी चांगलं आण, कान्हा जे म्हणतोय अगदी तसंच. तर परशुराम म्हणतो, ए कान्हा, आमच्या इथे ना असा डाऊन मार्केट नाश्ता नाही मिळत, तुझे ते पोहे ते उपमा ते सगळे गरिबांचं जेवण असतं. हे ऐकून सखीला खूप राग येतो. सखी चिडून म्हणते, परशुराम काका हे तू खूप चुकीचं बोललाय, अन्न हे अन्न असतं, मग गरिबांचं काय आणि श्रीमंतांचं काय, सोन्याच्या ताटात बसून जेवलं काय आणि पत्रावळीत बसून जेवलं काय, ते अन्न आहे ना पोटातच जात असतं. आणि जो असा विचार करतो ना की गरिबांचं अन्न डाऊन मार्केट आणि श्रीमंतांचं अन्न खूप चांगलं, यावरून त्या माणसाचे विचार किती बुरसटलेले आहेत ना ते कळून येतं आणि मला हे बिलकुल आवडत नाही. परशुरामची बोलतीच बंद होते. सरकार गुपचूप बसून हे सगळं ऐकत असते. तेव्हा कान्हा म्हणतो, सखी मॅडम एकदम भारी बोललात आणि हर्षदाताई जा ना लवकर 2 प्लेट पोहे घेऊन या. सरकार त्याच्याकडे पाहून खूप चिडते, हे काय हॉटेल आहे का अशी ऑर्डर सोडतोय. कान्हा म्हणतो, म्हणजे जेव्हा असेल तर आणून द्या, तसं काही नाही. हर्षदा म्हणते, हो मी पोहे लगेच आणून देते, चहा व्हायला थोडा वेळ लागेल. आणि ती पोहे आणायला जाते. सरकारला खूप राग आलेला असतो की घरामध्ये हे काय होतंय. हर्षदा ही गरमागरम पोहे आणून देते. तेव्हा सरकार हर्षदाला म्हणते, ही स्मूदी घेऊन जा आणि माझ्यासाठी ब्लॅक कॉफी घेऊन ये. तर सरकारला लगेचच सखी टोमणा मारते, हो हर्षदा सगळ्यात आधी ना ब्लॅक कडवट कॉफी घेऊन ये, मग त्यानंतर आमच्यासाठी फक्कड असा गोड चहा घेऊन ये बरं का, चहा आणायला थोडा उशीर झाला तरी चालेल. आणि हर्षदा तेथून निघून जाते. कान्हाला आपला प्लॅन यशस्वी करायचा असतो. कान्हा पोहे खात असतो आणि म्हणतो, या डायनिंग टेबलवर बसून काय मला मजा येत नाहीये, मला आहे ना टीव्ही पाहता पाहता नाश्ता करायची सवय आहे. आणि तो हॉलमध्ये नाश्ता करायला जातो आणि चक्क टीव्ही लावतो. सरकार हे सगळं पाहत असते. कान्हाने जाणून बुजून टीव्ही लावलेला असतो, कारण टीव्हीवर एक ब्रेकिंग न्यूज येत असते आणि कान्हाने टीव्ही सुरू करताच लगेच टीव्हीवरील न्यूज अँकर ही सगळ्यांना ही एकदम मोठी ब्रेकिंग न्यूज सांगते की आत्ताच एक मोठी बातमी येते, शहरातील सगळ्यात मोठी कंपनी कामत एम्पायरमधील 70 वरच्या पदांवरील मोठ्या मोठ्या एम्प्लॉईजने एकाच वेळेस राजीनामे दिले आहेत.
आणि त्यांची रायव्हल कंपनी KC कंपनीमध्ये जॉईनिंग केलंय. हे ऐकून सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते. सरकार, सखी, परशुराम, मीनाक्षी या सगळ्यांना मोठा धक्का बसतो. कान्हा मात्र खूप खुश असतो, कारण ही KC company म्हणजे किर्लोस्कर कन्स्ट्रक्शन, कान्हा उर्फ कबीरची कंपनी आहे आणि हाच कान्हाचा प्लॅन होता. मागील काही दिवसांपासून कान्हा, किरण आणि राजलक्ष्मी म्हणजेच कबीरची आजी मा ज्या गोष्टींबद्दल बोलत होते की सरकारला जबर धक्का द्यायचा आहे, ती हीच गोष्ट आहे, ती हीच ब्रेकिंग न्यूज आहे. सरकार आणि सगळेजण डायनिंग टेबलवरून उठून TV समोर येऊन बसतात आणि सरकार हे सगळं पाहत असते. ही न्यूज अँकर सांगते, आत्तापर्यंतची कॉर्पोरेट विश्वातील ही सगळ्यात मोठी बातमी आहे. मागील काही दिवसांपासून कामत एम्पायर दिवसेंदिवस ढासळत चाललंय. आधीच मागील अनेक महिन्यांपासून या कंपनीतील कामगारांचे पगार झालेले नाहीयेत आणि कदाचित त्याच्यामुळेच आता या 70 एम्प्लॉईने आपले राजीनामे दिले आहेत आणि KC company join केली आहे. आणि सरकार ज्या कंपनीच्या मालक आहेत त्यांच्यासाठी ही खूप मोठी वाईट बातमी आहे. हे सगळं ऐकून सरकार खूप चिडते. सरकार कान्हाच्या हातातून रिमोट घेते आणि चक्क टीव्हीवर फेकून मारते आणि टीव्हीच फोडून टाकते. परशुराम, मीनाक्षी, कान्हा यांना जबर धक्काच बसतो. सरकार ही खूप चिडते आणि परशुरामला विचारते, परशु हे सगळं काय चाललंय? तर परशुराम खूप घाबरतो आणि म्हणतो, सरकार मला याबद्दल काही कल्पनाच नाहीये. सरकार चिडून म्हणते, तुला याबद्दल कल्पना नाहीये, मग तुला कशाबद्दल कल्पना असते? तुला कंपनीत कशाला ठेवलंय? येथे घरामध्ये फुकटचं खाण्यासाठी का? एकदा जे घडतं ते अख्ख्या जगाला कळतं आणि मग ते आपल्याला कळतं, मग तू कंपनीत काय कामाचा आहे? परशुरामला काय उत्तर द्यावं तेच समजत नाही. तर सखी म्हणते, पण हे सगळं कसं घडलं? हे अचानक असे राजीनामे कसे आले? सरकार चिडून म्हणते, सखी हे सगळं तुझ्यामुळे घडलंय. सखीला जबर धक्काच बसतो. सखी विचारते, माझ्यामुळे कसं? तर सरकार सांगते, मी तुझ्याकडे किती वेळेस विनवणी केली, माणसांना पाठवलं की त्या पेपर्सवर सह्या कर, तुझ्यामुळे कामगारांचे पगार थकले आणि त्याच्यामुळेच आपल्या कंपनीची बदनामी झाली आणि या 70 जणांनी राजीनामे दिले आहेत, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय. तर कान्हा लगेच मध्ये बोलतो, सरकार मी एक गोष्ट सांगू का? असं का होतंय? आता तुमची एवढी मोठी कंपनी आहे आणि जर मी तुमच्या कंपनीचा मॅनेजर असतो ना तर मी असं होऊच दिलं नसतं. मी ना इमर्जन्सी फंड ठेवला असता. म्हणजे कसं, सखी मॅडमची सही झाली नाही म्हणून कामगारांचे पगार झाले नाही, पण जर इमर्जन्सी फंड असताना तर कामगारांचे पगार झाले असते आणि हे सगळं घडलंच नसतं. सरकारला हे पटतं आणि सरकार परशुरामकडे रागारागाने पाहते की जे कान्हाला कळतंय ते तुला का कळत नाहीये? कान्हा म्हणतो, आमच्या चाळीचं मॅनेजमेंट तसंच असतं. आम्ही ना चाळीमध्ये बेड खाली, कपाटात, तांदळाच्या डब्यात, एखाद्या दुसऱ्या वाटीमध्ये असे पैसे ठेवत असतो. गरज पडली ना की लगेच ते पैसे काढतो. तसं तुम्ही कंपनीत करायला पाहिजे आणि कंपनीत असा विचार करणारे लोक पाहिजेत.
तर परशुराम म्हणतो, सरकार हे काय नवीन नाहीये, आपल्या कंपनीमध्ये इमर्जन्सी फंड आहेत, पण असे कामगारांचे पगार देण्यासाठी कोणी इमर्जन्सी फंड वापरतं का? ते वेगळ्या गोष्टींसाठी वापरले जातात आणि पगार देणं ही नॉर्मल गोष्ट आहे. ते सखीने सही केली नाही ना म्हणून ते घडलं नाही. आणि मला आत्ता एक आठवलं, काही दिवसांपूर्वीच ही जी केसी कंपनी आहे ना त्यांनी आपल्या कंपनीचे 10% शेअरसुद्धा विकत घेतलेत. हे ऐकून सरकारला जबर धक्काच बसतो. सरकार चिडून म्हणते, अरे देवा, मग हे तू कधी मला सांगणार आहे? मागच्या आठवड्यात त्यांनी आपले शेअर्स घेतले आणि अजून तुम्हाला हे सांगितलं नाहीये. परशु, तू काय काम करतोस? परशुराम चांगलाच घाबरतो. तर कान्हा म्हणतो, खरंच सरकार, तुमच्या कंपनीत ना या परशुराम काकासारखी माणसं नव्हती पाहिजे, माझ्यासारखी माणसं पाहिजे होती ज्यांना या सगळ्या गोष्टी कळतात, भविष्याचा विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे. मी जर कंपनीचा मॅनेजर असतो ना तर असं होऊच दिलं नसतं, काकासारख्या चुका मी केल्याच नसत्या. मी कामगारांचे पगार व्हावेत यासाठी इमर्जन्सी फंड ठेवले असते. आपल्या कंपनीचे शेअर्स कुणी विकत घेतले ते तुम्हाला लगेच सांगितलं असतं. आणि हे केसी कंपनीची लोकं आहे ना खूप हुशार आहे, ते सगळं ना तुम्हाला दाखवायला करताय. आधी तुमच्या कंपनीचे शेअर्स विकत घेतले, मग तुमच्या कंपनीतील माणसांनी राजीनामे दिले आणि ते सगळे तुमच्या कंपनीत नाही तर ते केसी कंपनीत गेले. आणि मी जर असतो ना तर असं काही होऊच दिलं नसतं. सरकारला समजतं खरंच हा परशुराम काही कामाचा नाहीये. ती या परशुरामकडे रागारागाने पाहत असते आणि खरंच कान्हा खूप हुशार आहे हे सुद्धा सरकारला समजतं. आणि कान्हा त्याचे मॅनेजमेंट स्किल सांगतच असतो. आजपर्यंत जो ड्रायव्हरचं काम करतोय तो चक्क सरकारला शिकवतो की बिझनेस कसा करायचा असतो आणि कंपनीतील लोकांना कसं सांभाळायचं असतं. सखी म्हणते, खरंच कान्हा, आपल्या चाळीमध्ये असंच होतं, आपण इमर्जन्सी फंड ठेवतो, मी सुद्धा चाळीमध्ये हे अनुभवलंय. तर परशुराम म्हणतो, सखी, चाळ आणि कंपनी वेगळी असते, तिथं चाळीतलं मॅनेजमेंट नाही चालत. तर सरकार चिडून म्हणते, तुला खूप अक्कल आहे ना, मग हे सगळं घडलं तरी कसं? आता मला सगळं माझ्या हातामध्ये घ्यावं लागेल, मलाच सगळी सूत्र घ्यावी लागतील, नाहीतर तुझ्या जीवावर कंपनी सोडली ना तर माझी कंपनी पूर्ण बर्बाद होऊन जाईल. तुझ्यासारखी मूर्ख माणसं मी कंपनीत भरून ठेवली आहे म्हणून मला हा दिवस पाहावा लागतोय. असं म्हणून सरकार तोऱ्यात तेथून निघून जाते. घरातील सगळेजण सखी ते सुद्धा तेथून निघून जातात. तेवढ्यात कबीरला म्हणजेच आपल्या कान्हाला माचा मेसेज येतो, वेल डन कबीर. त्यामुळे कान्हा खूप खुश होतो आणि विचार करतो, मा ही तर माझी पहिली चाल आहे, आता यापेक्षा मोठे मोठे धक्के मी सरकारला देणार आहे आणि या तेजस्विनीला मी बर्बाद करणार, तिला सोडणार नाही, ही तर फक्त सुरुवात आहे, आगे आगे देखो होत आहे क्या, असा विचार करून कान्हा खूप खुश होतो. रात्र होते, सखी तिच्या बेडरूममध्ये असते. तिने चाळीतील मुलांना फोन केलेला असतो. ती चाळीतील मुलांना सांगते, मुलांनो, मी तुम्हाला काही कायमची सोडून गेली नाहीये, मी अधूनमधून तुम्हाला भेटायला येईन आणि पुढच्या आठवड्यात तुमची परीक्षा आहे ना इंग्लिशची, तर सगळ्यांनी चांगली रिव्हिजन करा, तुम्हाला नक्कीच चांगली परीक्षा जाईल, काळजी करू नका. आणि सखी फोनवर बोलत असताना तेवढ्यात मीनाक्षी तेथे येते आणि तिचं हे बोलणं ऐकते. ती सखीला म्हणते, सखी खरंच लहान मुलांनी तुला किती लळा लावलाय ना, तुझं लहान मुलांवर किती प्रेम आहे, तू त्यांची किती काळजी घेतेस. सखीला खूप राग येतो. सखी चिडून म्हणते, काय ना मीनाक्षी काकू, आपल्या आजूबाजूला लहान मुलांचा जीव घेणारी माणसं असली ना की लहान मुलांची जास्त काळजी घ्यावीच लागते. हे ऐकून मीनाक्षीला खूप वाईट वाटतं. या दोघींनाही आठवतं की जेव्हा चाळीतील मुलांना विषबाधा झाली होती तेव्हा मीनाक्षीने स्वतः हे कबूल केलं होतं की मीच त्यांना गोळ्यातून विष दिलं होतं, हा सगळा माझा प्लॅन होता. मीनाक्षीच्या डोळ्यात पाणी येतं आणि मीनाक्षी ही सखीला सांगते, सखी तुला जे दिसतंय ना ते खरं नाहीये, पण मी तुला ते सांगू शकत नाही. सखी चिडून म्हणते, काकू मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाहीये, मी तुला एवढ्या लवकर नाही माफ करू शकत. मीनाक्षी रडू लागते. ती चक्क सखीसमोर हात जोडते आणि म्हणते, सखी मला माफ कर, मी पुन्हा अशी चूक करणार नाही. आपल्या घरात जे दिसतं ना तसं नसतं, गोष्टींमागे अनेक गोष्टी रहस्य लपलेले असतात, पण मी सध्या तुला ते सांगू शकत नाही. आणि मीनाक्षीला आठवतं की सरकारने तिला हे सगळं करायला सांगितलं होतं, हा आरोप स्वतःवर घे अशी धमकी दिली होती, म्हणून मीनाक्षीने चाळीत जाऊन हे सगळं मान्य केलं होतं. सखीला खूप वाईट वाटतं की मीनाक्षी आपल्यासमोर हात जोडून रडतीये, आपली माफी मागतीये. आणि ती मीनाक्षीला म्हणते, काकू माफी मागू नकोस, जाऊ दे, मला तुला माफ करायचंय, मी तुझ्यावर राग नाही धरू शकत, कारण नाती जी असतात ना ती काचेच्या भांडीसारखी असतात, हातातून पडली की निसटतात आणि कायमची फुटून जातात, आणि मला तुला कायमचं दूर नाही करायचंय. तुझ्याकडून चूक झालीये, पण तुझ्या डोळ्यातील या अश्रूंनी तुला पश्चाताप झालाय हे सुद्धा मला कळून येतंय. आणि आता मी चाळीत गेल्यापासून मला नात्यांची किंमत कळाली आहे आणि मला अशी नाती नाही दूर करायची. मीनाक्षी आणि सखी दोघी रडू लागतात आणि एकमेकींना घट्ट मिठी मारतात. तेव्हा मीनाक्षी सखीला म्हणते, खरंच सखी तुझ्यामध्ये किती बदल झालाय, एक महिना तू त्या चाळीत राहून आली आणि पूर्णपणे बदललेली सखी झालीये. तुला आता नात्यांची किंमत कळतीये, भावनांची किंमत कळतीये आणि आता तू किती सुंदर दिसतीये. जेव्हा तू येथे राहायची ना तेव्हा जीन्स टॉपमध्ये माझ्यासमोर फिरायची, पण आता तू ड्रेस घातलाय, किती सुंदर दिसतीये या ड्रेसमध्ये. आणि तुझ्या हातातल्या हिरव्या बांगड्या सौभाग्याचं लेणं असतं, ह्या सुद्धा तुला किती छान दिसताय. पण दुर्दैवाने तुला आता हे जास्त दिवस नाही घालायचंय. तुझ्या गळ्यातील ही मंगळसूत्र सुद्धा किती छान आहे, पण तुला ते जास्त दिवस नाही घालता येणार आहे. सखीला जबर धक्काच बसतो. सखी विचारते, तू असं का बोलतीये? तर मीनाक्षी काकू म्हणते, सखी तू विसरलीस का, तू सरकारचं हे चॅलेंज स्वीकारलं होतं कारण तुला नको असलेल्या लग्नातून कायमचं वेगळं व्हायचं होतं, कान्हाला घटस्फोट द्यायचा होता आणि तू आता चॅलेंज जिंकलीये तर तू कान्हाला घटस्फोट द्यायला हवा, हा तुझा हक्क आहे.
सखीला जबर धक्काच बसतो. सखीला कळतच नाही की आता काय करायचं. मीनाक्षी तिचे कान भरतच असते. सखी, तू चॅलेंज जिंकलीये, त्यामुळे आता घटस्फोटाच्या पेपर्सवर सह्या कर आणि कान्हाला घटस्फोट दे, त्याला डिवोर्स दे. सखीला खूप वाईट वाटतं. सखी ही मीनाक्षीला म्हणते, मीनाक्षी काकू, मला तुझ्या हातची उसळ खूप आवडते, माझ्यासाठी बनवशील ना? मीनाक्षीला समजतं की सखी आपल्याला घालून देते. ती म्हणते, हो बनवेल ना, आणि ती तेथून निघून जाते. सखी आपल्या मंगळसूत्राकडे पाहते, आपल्या हातातील हिरव्या बांगड्यांकडे पाहते आणि विचार करते, मला हे माझं मंगळसूत्र, हातातल्या हिरव्या बांगड्या, मला हे सौभाग्याचं लेणं सगळं हवं हवंसं वाटतंय, पण मला कान्हा हवा हवासा वाटतोय का, ज्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी माझ्याजवळ आहेत? माझं कान्हावर प्रेम आहे का? मला हे लग्न टिकवायचंय का? हा सगळा विचार सखी करत असते. तर इकडे कान्हा त्याच्या रूममध्ये असतो आणि त्याच्या बॅगमधील सगळे कपडे कपाटात ठेवत असतो. तेवढ्यात त्याला जेव्हा तेजस्विनी त्यांच्या चाळीत आली होती आणि तिला वाचवताना तिच्या घोंगडीचा एक बॅच कान्हाच्या हाती लागला होता, तो बॅच सापडतो. कान्हा विचार करतो, हा तर तोच बॅच आहे जेव्हा मी त्या बाईला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या हातात हे आलं होतं, पण हे तर मी फेकून दिलं होतं, हे परत माझ्या बॅगमध्ये कसं आलं? ती बाई कोण होती? या बॅचचं रहस्य काय? हाच प्रश्न कान्हाला पडतो. पण कान्हाला याबद्दल काहीच माहीत नसतं, त्यामुळे तो जास्त विचारही करत नाही. पण इकडे चक्क ज्या बाईचा हा बॅज असतो, म्हणजे सरकारची सख्खी जुळी बहीण, सखीची खरी आई तेजस्विनी ही आपल्या अड्ड्यावर असते आणि सरकार तेथे येते, म्हणजेच मनस्विनी तेथे येते आणि सरकार तेजस्विनी समोर एक घड्याळ फेकते आणि म्हणते, हे घड्याळ आहे ना, आता तुझी मुलगी लवकरच मरणार आहे याचं द्योतक आहे, कारण तुझी मुलगी खूप माजली आहे, तिला पंख फुटली आहे, मला माज दाखवतीये आणि आता मी तिचे पंख कापणार आहे, मी तिला जिवंत सोडणार नाहीये. तेजस्विनीला जबर धक्काच बसतो. मनस्विनी चिडून म्हणते, मी तिला मारून टाकेल हे लक्षात ठेव, पण माझे हात बांधले गेले आहेत, कारण संपूर्ण प्रॉपर्टी अजूनही तिच्या नावावर आहे, पण ज्या दिवशी ती सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर होईल ना, मी तिला जिवंत सोडणार नाही. तेजस्विनीला खूप वाईट वाटतं. ती रडत रडत म्हणते, हो तू तिलाही मारून टाकशील, जसं तू राघवला मारलं होतं, जसं तू देवदत्त भाऊजींना मारलं होतं, तसंच तुझं इच्छा पूर्ण झाली, सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर झाली ना, मग तू माझ्या सखीला सुद्धा मारून टाकशील. सरकार चिडून म्हणते, हो हो मी तिला मारून टाकेल, मी तिला जिवंत सोडणार नाही. परंतु सरकार घाबरली हे तेजस्विनीच्या लक्षात येतं आणि तेजस्विनी म्हणते, पण मला आता एक वेगळी गोष्ट दिसतीये, माझी मुलगी तुझ्यावर भारी पडतीये, तिने तुझं चॅलेंज पूर्ण केलंय हे मला समजलंय आणि पहिल्यांदाच सरकार हरलीये, मनस्विनी हरलीये आणि आता माझी मुलगी तुला काही सोडणार नाही. तू कुल्फीची धमकी देऊन गौतम भाऊजींना गप्प बसू शकलीस, पण तू माझ्या सखीला गप्प नाही बसू शकत. माझी सखी ही मला नक्की शोधून काढणार, माझी सखी येथे पोहोचणार, स्वतःच्या खऱ्या आईला शोधणार आणि माझी सखी मला इथून घेऊन जाणार.
हे ऐकून सरकारला खूप राग येतो. तर इकडे हर्षदा सखीच्या रूममध्ये तिच्यासाठी चहा घेऊन येते आणि सखीला म्हणते, मॅडम सकाळी तुम्हाला फक्कड चहा नाही मिळाला ना, म्हणून गौतम सरांनी मला तुम्हाला चहा द्यायला सांगितलं आहे. सखी खुश होते आणि हर्षदाला म्हणते, ट्रे येथे ठेव, मी घेईल. हर्षदा तेथून निघून जाते. गौतम हे सगळं पाहत असतो. हा गौतमचाच प्लॅन असतो. सखी हा चहा कपमध्ये ओतण्याचा प्रयत्न करते, पण चहा तिच्याकडून खाली पडतो. सखी हे सगळं सावरण्याचा प्रयत्न करते, तर गौतम तिच्याकडे पाहत असतो. हा गौतमचाच प्लॅन असतो मनस्विनी व्हिलाबद्दल सखीला सांगण्याचा. आणि तो विचार करतो, सखी चहा महत्त्वाचा नाहीये तर तो फोटो महत्त्वाचा आहे. आणि तेवढ्यात सखीला हा फोटो दिसतो मनस्विनी व्हिलाचा. परंतु हा फोटो सखीने पहिल्यांदाच पाहिलाय, त्यामुळे हा फोटो नेमका कशाचा आहे आणि हे सगळं काय चाललंय हे काही सखीला समजत नाही. तर इकडे तेजस्विनीला खूप कॉन्फिडन्स असतो की माझी मुलगी नक्कीच मला शोधत शोधत येथे येईल. सरकार हसू लागते आणि म्हणते, तुझी मुलगी तुला शोधत शोधत येथे येईल, अशक्य आहे. आणि चक्क ती तेजस्विनीचे केस पकडते. तेजस्विनीला खूप त्रास होतो. मनस्विनी चिडून म्हणते, तुझी मुलगी तुला कधीही शोधू शकणार नाही, तुला इथून कधीही नेऊ शकत नाही आणि तू आयुष्यभर माझ्या याच कालकोठडीत सडत राहणार, येथेच मरणार तू, हे लक्षात ठेव. आणि ती तेजस्विनीला ढकलून देते. मनस्विनी खूप चिडलेली असते. म्हणजे आता एकूणच सरकार असा विचार करून बसलीये की सखीला तेजस्विनीचं सत्य समजायचं काही कारणच नाहीये. पण आता तेजस्विनीला आणि सखीला एकमेकींची ओढ लागलीये. तेजस्विनीला वाटतंय की माझी मुलगी मला नक्की शोधेल आणि गौतम आता सखीला मनस्विनी आणि तेजस्विनी यांचं सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आता ही मालिका दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होणार एवढं मात्र नक्की. फ्रेंड्स, या मालिकेचा आजचा एपिसोड तर भारी होता, पण पुढील एपिसोड आणखीन भारी असणारे, आणखीन मोठा ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की गौतम चक्क मनस्विनी व्हिलाचा फोटोज, व्हिडिओज हे सगळं सखीला पाठवणार. हे सगळं पाहून सखी विचार करेल, मला हे सगळं कुणी पाठवलंय, मला या ठिकाणी जायला हवं. आणि जेव्हा सरकार आणि कान्हा बोलत असतील तेव्हा सखी तेथे पोहोचेल आणि म्हणेल, कान्हा चल माझ्याबरोबर, खूप महत्त्वाचं काम आहे. आणि ती कान्हाला घेऊन या मनस्विनी व्हिलाजवळ येणार आणि मग कान्हा हे शटर उघडणार. तेव्हा कान्हा आणि सखीला दिसेल की सरकारचे गुंड चक्क तेजस्विनीला पकडून नेताय. हे पाहून कान्हा आणि सखीला जबर धक्काच बसणार. मग आता हे दोघे तेजस्विनीला वाचू शकतील का? त्यांना तेजस्विनी आणि मनस्विनी हे सत्य समजणार का? हे तर पुढील एपिसोडमध्येच कळेल. पण हा एपिसोड पाहायला खूप मजा येईल एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील आणि एपिसोड सर्वात आधी पाहता येईल. खूप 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 धन्यवाद.